आपण कुठून आले म्हणले?
मी ठाण्यावरून आली आहे.
ठाण्यावर. काय काम करते आपण?
मी सिस्टर होते, आता रिटायर झालेले आहे.
बरं. रिटायर झाले. आता काय त्रास होतो तुम्हाला?
आता त्रास मला एक चोवीस जानेवारीला माझ्या पायाला मार बसला होता आणि त्यावेळी माझा गुडघा फिरला होता.
हां हां. बरं.
त्याच्यानंतर मी बरेच तीन चार डॉक्टर केले, त्यांनी मला एम आर आय सांगितलं करायला, कारण त्यांनी फक्त पेन किलर मला गोळ्या दिल्या आणि मग फक्त एम आर आय सांगितलं.
हां हां. बरं. अच्छा.
पण माझं डाव्या हाताचं पायाचं ऑपरेशन होतं आणि त्याच्यामध्ये प्लेट होत्या, त्यामुळे एम आर आय माझा होत नव्हता.
बरं. होत नाही.
मग मला यूट्यूबच्याद्वारे आपल्या ह्या सरांची माझी ओळख पटली.
अच्छा. बरं बरं.
त्यांचं तो मी यूट्यूब बघून मी आज त्यांच्याकडे आले आणि मग त्यांनी आज मला ट्रीटमेंट दिली.
बरं. हां.
त्या ट्रीटमेंटने मला म्हणजे मी पाय उचलू पण शकत नव्हते, दिवसाला दोन गोळ्या मला खाव्याच लागत होत्या कंपल्सरी.
अच्छा. हां.
आज इथे आल्यावर सुद्धा मी गोळी घेतली आणि खूप हेवी वाटायचा माझा गुडघा, पण आज त्यांनी केल्यानंतर माझा कंप्लीट माझं pain त्यातलं थांबलेलं आहे आणि माझा हलका पण झालेला आहे गुडघा, एकदम बरं वाटलंय मला.
हां. अच्छा. अच्छा. बरं.
आणि त्याबद्दल धन्यवाद त्यांचे की एवढे मी जवळजवळ आज सहा महिने मी मांडी घालत नव्हते, माझा पाय मागे पण जात नव्हता, मी दुमडू शकत नव्हते पाय अजिबात, पण आता मी तो पाय दुमडू शकते.
मांडी घालता आली ना तुम्हाला? हं. हं.
त्यामुळे धन्यवाद त्यांनी केल्याबद्दल मला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
सर्व प्रकारचे उपचार करून थकला असाल तर एक वेळ Ganpat Maval pain relief सेंटरला अवश्य भेट द्या.